आज नाश्त्यात बेत केलेला होता वहिनीने छान असा बटाट्याच्या पराठ्यांचा. गरम गरम चालू आहेत बटाट्याचे पराठे. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन छान अशा व्हिडिओमध्ये. चहा इकडे ठेवला आहे, मस्त असा गॅसवर चहा उकळतो आहे. तर तिकडे भाजी बनवून ठेवलेली आहे बटाट्याची, म्हणजे पराठ्याची. बटाट्यामध्ये कोथिंबीर, लसूण, मिरची, हळद, मीठ असं सगळं मिक्स करून छान हे करून घेतले आणि चालू आहेत तिचे पराठे बनवायचे. तर तुम्ही कसे बनवता हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. छान असं वाढदिवसाचं सेलिब्रेशन झालं रात्री. तर मी सगळ्या व्हिडिओ तुम्हाला हे करणार आहे, टाकणार आहे चॅनलवर, नक्की बघा. आणि वहिनीने केलेले पराठे कसे वाटले हेही कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर हे बघा, मस्त असे तयार झालेत आपले हे जे बटाट्याचे पराठे. तर या सगळ्यांनी छान असं दही, पराठा, सॉस खायला. मला काय आवडत नाही दही आणि सॉस पण आवडत नाही. मी आपला नुसतं मस्त गरमागरम पराठा आणि माझ्या आवडीचा चहा हे घेत आहे. तर हे बघा, इकडे त्यांनी दही दिलेलं आहे. तर या सगळ्यांनी छान असा मस्त आमच्या वहिनीच्या हातचा नाश्ता करायला भेटूया पुढच्या एका छान नवीन व्हिडिओमध्ये.